नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजच्या दिनांकमध्ये आलेले जे काही सर्वच्या सर्व जी आर जी आर असणार आहे, शासन निर्णय असणार आहे, या सर्व जी आरच्या हेडलाईन्स आपण या पाहणार आहोत. नेमके कुठल्या कुठल्या विभागाचे जी आर आले आहेत हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती चांदूर बाजार जिल्हा अमरावती येथे नवीन शेतकरी भवन बांधण्याच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा दोन चार दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला हा जी आर आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही सर्वच्या सर्व जी आरच्या पी डी एफ या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरील जी आर हा कौशल्य विकास व उद्योजकता विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील संस्था व कार्यालयामधील सहाय्यक संचालक, वरिष्ठ किंवा उपसचिव, महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व शिक्ष प्रशिक्षण मंडळ मुंबई गट अ अतांत्रिक राजपत्रित महाराष्ट्र शिक्षण सेवा वेतन स्तर एस अठरा एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस पर्यंत व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. यानंतरचा जी आर पर्यावरण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अस्थायी पदे दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पुढे चालू ठेवण्याबाबत जी आर दिनांक आहे दोन चार दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सेवापूर्व शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर या संस्थेच्या नियामक मंडळाच्या पुनर्संरचनेबाबत जी आर दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे मराठा आरक्षण संदर्भात माननीय मुख्य न्यायमूर्ती श्री दिलीप भोसले निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली गठीत माननीय न्यायमूर्ती श्री एम जी गायकवाड निवृत्त व माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या सल्लागार मंडळास मानधन व इतर सोयीसुविधा बाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात.
यानंतरचा जी आर हा उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहाय्यक स्वायत्त अभियांत्रिकी महाविद्यालय संस्थांमधील नियामक मंडळावर राज्य शासनाद्वारे नियुक्त अध्यक्ष व सदस्यांच्या नियुक्तीबाबत. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय बेलापूर, नवी मुंबई, जिल्हा ठाणे या न्यायालयासाठी दोन स्वीय प्रपंजी खाते उघडण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता. जी आर दिनांक आहे दोन चार दोन हजार पंचवीस, म्हणजे की आजच आलेला हाही जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की आपण हे जे काही आहे ते सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत जी आरच्या ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक दिले आहे, तेथून तुम्ही सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग या संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी चौवेचाळीस आसनी बस भाडेतत्वावर उपलब्ध करून घेण्यास मान्यता घेणे देण्याबाबत. यानंतरचा जी आर हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज या संस्थेकरिता अतिरिक्त पंधरा सुरक्षा रक्षकांची सेवा महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक महामंडळ एम एस एफ या संस्थेकडून सेवा घेण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरील जी आर ई वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या संस्थेतील एकवीस सुरक्षा रक्षकांची सेवा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महामंडळ एम एस एफ या संस्थेकडून घेण्यास मान्यता देण्याबद्दलचाच हाही जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की दोन एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे की आजच आलेला हाही जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. चला तर यानंतरील शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणी व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वाशिम या संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहातील इमारत भाड्याने घेण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर येथे जैव वैद वैद्यकीय घनकचरा वाहतूक व विल्हेवाट करण्यास मान्यता देण्याबाबत.
यानंतरील जीआर नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे नियोजन विभागाच्या मानव विकास कार्यक्रम अंतर्गत निर्माण करण्यात आलेल्या चौऱ्याण्णव पदांना दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ मिळणेबाबत जीआर दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ जिल्हा आरोग्य अधिकारी या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. जीआर दिनांक आहे दोन चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ मधील विशेष तज्ज्ञ संवर्गातील नेत्र शल्य चिकित्सक या पदाची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे सामान्य राज्य सेवा गट अ मधील मुख्य प्रशासकीय अधिकारी या पदाची दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची. जीआर दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे प्लेग नियंत्रण पथकातील तीन अस्थायी पदे पुढे चालू ठेवणेबाबत जीआर दिनांक आहे दोन चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक आहे श्री दिनेश पांडुरंग बागले कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांची सेवा समाप्त करण्याबाबत जीआर दिनांक आहे दोन चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे शुद्धीपत्रक श्री भैरवना भैरवनाथ व इतर देवस्थान ट्रस्ट निंबूत तालुका बारामती जिल्हा पुणे या तीर्थक्षेत्राच्या कामबदलास प्रशासकीय मान्यता देणेबाबत. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना लेखाशीर्ष पंचवीस पंधरा सत्तावीस त्रेपन्न अंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदांना निधी वितरित करण्याबाबत शासन शुद्धीपत्रक. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे कोकण ग्रामीण पर्यटन विकास कार्यक्रमाअंतर्गत कर्दे तालुका दापोली जिल्हा रत्नागिरी येथील कामांना प्रशासकीय मान्यता देणेबाबत जीआर दिनांक आहे दोन चार दोन हजार पंचवीस. यानंतरचा जीआर हा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा जीआर आहे. शीर्षक आहे मोफत गणवेश योजनेस अंमलबजावणीबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे मित्रांनो. जीआर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की दोन चार दोन हजार पंचवीस म्हणजे की दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा जो काही आज आलेला अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता.
विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे ग्रामपंचायत मान, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या स्थानिक प्राधिकरणाच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोईरवाडी मान, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या प्राथमिक शाळेला जोडून माध्यमिक ते उच्च माध्यमिक चे वर्ग स्वयंअर्थसहाय्यित तत्वावर सुरू करण्यास परवानगी देणेबाबत. यानंतरील शासन निर्णय हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. थोर राष्ट्रीय पुरुषांची चित्रे प्रकाशित करण्यासाठी मुख्य लेखाशीर्ष बावीस शून्य पाच छत्तीस सव्वीस सोळा प्रकाशने या उद्दिष्टामध्ये पुनर्वितरणाद्वारे निधी उपलब्ध करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरील जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यातर्फेचा आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत मृद आरोग्य पत्रिका या योजनेकरिता अनुसूचित जाती प्रवर्गासाठी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून निधी वितरित करण्यासाठी राष्ट्रीय एकात्मिक फलोत्पादन विकास या योजनेमधून पुनर्नियोजनाने निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा जो काही आज आलेला अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा शासन निर्णय हा मित्रांनो नगर विकास विभाग यातर्फेचा आला आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता. मध्यम व छोट्या शहरामध्ये शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमित करणे अथवा सदर जमिनी भाडे पट्ट्याने देऊन नियोजित शहर शहर विकासास चालना देणे, त्या त्यायोगे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना प्राप्त होणाऱ्या विकास निधी व मालमत्ता कराद्वारे त्यांचे उत्पन्न वाढविण्याच्या अनुषंगाने धोरण तयार करण्याकरिता समिती गठीत करण्यात ये बाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कारागृह विभागाच्या आस्थापनेवरील नवनिर्मित दोन हजार आणि बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीने भरावायच्या चौदा अशा एकूण दोन हजार चौदा अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर दिनांक आहे दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे कारागृह विभागाच्या आस्थापनेवरील दोन हजार पाचशे एकोणपन्नास अस्थायी पदांची स्थायी पदांत रूपांतर करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. यानंतरचा शासन निर्णय हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय अकोला येथील नवीन इमारतीच्या उर्वरित कामाच्या प्रस्तावित बांधकाम, शौचालय ब्लॉक, प्रवेशद्वार गेट, कंपाऊंड वॉल, अंतर्गत रस्ता, testing track, landscaping, spectator gallery आणि विद्युतीकरण खर्चाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता व वित्तीय मान्यता देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे.
यानंतरचा जी आर हा गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे परिवहन आयुक्तालय कार्यालय व प्रादेशिक परिवहन कार्यालयांकरिता सुरक्षा रक्षक, शिपाई व स्वच्छक या पदांच्या सेवा बा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही आजचे जी आर हेडलाईन्स होते या सर्वच्या सर्व जी आर हेडलाईन्स या समजल्या असेल आणि याबद्दलच्या ज्या काही पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन जी आर ए व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत हे पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.